नॉन स्ट्राईकला असणार आहे तो.
तो संदेशा कुठं आहे? संदेशाला घेऊन
पहिला चेंडू चांगला चेंडू, सुंदर चेंडू, विश्वकर्मा एक धाव निश्चित मिळते.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बाल्या बघ.
मितांश 11 आणि विश्वकर्मा. विश्वकर्मा प्रथम गोलंदाजी करतोय, स्ट्राईकला येतो भाई आणि नॉन स्ट्राईकला येतो रोशन.
बसून मजा आहे ना ती ते किती.
आता मात्र चांगला फटका आहे, सुंदर फटका आहे, फिल्डिंग अनिल का तिकडून होते, एक धाव मिळते, दुसरी धाव सुद्धा घेण्यात यश येते. चांगला थरार, जवळपास 40,000 प्रेक्षक टुर्नामेंट पाहत आहे. जबरदस्त मॅच, जबरदस्त टुर्नामेंट, जबरदस्त मॅचेस, जबरदस्त नियोजन, जबरदस्त आयोजन. पुन्हा एकदा चांगला फटका मारतो, एक धाव मिळते, दुसरी धाव घेण्यात यश येते, फिल्डिंग मात्र चांगली होते, मात्र दोन धावा घेण्यात यश येते. पाहिलं तर या ग्राउंडवर महिलांची लोकसंख्या भरपूर आहे, जवळपास 30,000 मधले 15,000 महिला मॅच बघतायत. अमोलजी काय म्हणाल? जबरदस्त टुर्नामेंट, चांगला नियोजन, चांगलं आयोजन आणि आपले कोकणी सचिन युट्यूब लाईव्ह वर हे मॅच अख्ख्या जगभरात दाखवत आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी चांगली होते, फिल्डिंग चांगली होते, चांगली गोलंदाजी होते, चांगली फलंदाजी सुद्धा होते. याला म्हणतात थरार, याला म्हणतात क्रिकेट.
आकाश, आकाश समजे समजे समजू.
पुन्हा एकदा गोलंदाजीला सज्ज होते गोलंदाज. आता मात्र थोडीशी मिसफील्ड होते, मात्र दोन धावा मिळत आहेत, एकूण 3 धावा मिळत आहेत.
काय करू नको. तो जातोय.
इकडे झोपला बसायला, इकडे काय लावडे मॅच मॅच मॅच.
थोडीशी गोलंदाजी खराब होते, 9 चेंडू होत आहेत. आता मात्र पुन्हा एकदा फिल्डिंग खराब होते, नक्कीच एक धाव व्हायला म्हणजे दोन धावा मिळत आहे. थोडासा नाराज नक्कीच अभि असणार आहे. आपल्याला आता सेमी फायनल करो किंवा मरो, आता मात्र आपल्याला री एंट्री नाहीये याची नोंद घ्यायची आहे, कारण आपल्याला संघ विजयी करायचं असल्यास फिल्डिंग चांगली होणं गरजेचं असणार आहे. यानंतर भवनजाळी संघासमोर अंतिम सामन्यात कोण जातोय पाहायला लागणार आहे. आता मात्र बघूया, चांगला चेंडू आहे, सुंदर चेंडू आहे, डॉट चेंडू आहे, किपर मस्त चूस, हाफ चड्डी मात्र फुल पॅन्टवर नक्कीच येणार तो फायनलला. जबरदस्त गोलंदाजी होते.
काल गेला ना फायनल ती.
आता मात्र 2 धावा मिळत आहेत, 2 धावा मिळत आहेत,
झोपायचं नाही, रात्री बघायचं मॅच.
2 धावा, धावा झाल्या त्या 15.
हात तोंडाला हात लावला काय लावडे.
पहिलं षटक याच दरम्यान संपलेलं आहे. धावा झाल्या त्या 15. अजून जवळपास या षटकामध्ये 15 ते 20 धावा केल्या तर नक्की थोडंसं दडपण येईल. आणि मुन्ना भाई अजून मैदानामध्ये आहे. भाई असेल तर नक्कीच भाईगिरी करणार मैदानामध्ये. बघूया आता भाई काय करतोय, संघासाठी किती योगदान देतोय. नक्कीच थोडं शांतता आहे, पाणी पिवायला लागेल, थोडं मन शांत ठेवायला लागेल, कारण तुझ्यावर सगळा गेम आहे. 2 फटके नक्कीच मोठे पडले तर नक्कीच थोडंसं दडपण येईल. तर रमेश शिगवण सुद्धा खूप मेहनत करतायत, चष्मा घालून. दुपारपर्यंत गॉगल होता, आता मात्र चष्मा आलाय.
नक्कीच अमोल शेठ भैरमकर सुद्धा मॅचचा आनंद इथे लुटताय, तर नक्कीच त्यांच्या चेहऱ्यावर थोडा वेळ हसू येणार आहे, त्यांचा सुद्धा खिशात हात जाईल थोड्या वेळाने असं वाटतंय. फायनलला जर मॅच बघून नक्कीच थोडीशी मिसफील्ड होते आणि बघूया इथे 1-2 धावा आणि डायरेक्ट हिट होतोय का, मात्र डायरेक्ट हिट झाले नाही, तिथे 3 धावा चोरण्यात यश येत आहे.
मॅच बघ मॅच.
थोडीशी मिसफील्ड, थोडस गरम वातावरण, आता मात्र जबरदस्त मॅचेस आपण पाहतोय. आता मात्र वा बाई वा, कोण आला रे, कोण आला?
समीरला फोन कर.
आता मात्र पंचांचं डोकं खाऊ नकोस, कारण आधीच गरम झालंय. जरा साईडने चला साहेब, तुम्ही आलायत थोडस साईडने चला, नाही तर बॉल कुठे लागेल समजणार नाही. पुन्हा एकदा गोलंदाजीला सज्ज होतोय गोलंदाज संदेश साळवी. जरा थांबा संदेशजी, जरा साहेबांना बाहेर जाऊ दे, साहेब खूप दमून आलेत.
कोण आहे?
हे कोण आलाय रे हा?
कोण आहे? हा हा हा.
चला पुन्हा एकदा मैदानात जाऊया. चला आता मात्र चांगला चेंडू तटवतोय, चांगली फिल्डिंग होते. अरे मात्र फिल्डिंग मात्र चांगली करतोय, हाताला फेविकॉल लावलेलं नाही बहुतेक असं वाटतंय, कारण का फिल्डिंग मात्र चांगली होते पण मात्र चेंडू हातामध्ये येत नाहीये. चेंडू चांगला अडवतोय, थ्रो करण्यात थोडासा अपयश येतोय.
ए तेजस दा, त्याला इकडे बोलव.
पुन्हा एकदा धावा होत नाही. अरे देवा, डोक्यावर मारलास, अरे बापरे, लागलं काय बघा जरा कृपया. पाणी वगैरे पी, पाणी वगैरे पी, लागलं असेल तर.
त्याला बिअर पाहिजे, त्याला बिअर पाहिजे.
नक्कीच पुन्हा एकदा गोलंदाजीला सज्ज होतोय संदेश.
हा काय म्हणतो?
आता मात्र बॅटची कट होते, जोरदार अपील होते, बॅटची कट होते का बघूया पंच निर्णय काय सांगतायत. जोरदार अपील होतं, अपील मात्र जोरदार जोरदार अपील होतं, पण मात्र पंच नावाजलेले आहेत, पंच आफ्रिकेवरून आलेत, आफ्रिकेचे पंच आहेत ते. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा आता मात्र भाई थोडासा गडबड वातावरण करतोय, थोडस दडपण नक्कीच भाईवर आहे, कारण त्याला माहिती आहे आपल्याला जिंकायचं आहे. आपला टेडी मैदानामध्ये दाखल झालाय. टेडी, लहान मुलांनो जाऊ नका, तुम्हाला घेऊन झालं कुठेतरी गडबडीत. आता चॉकलेट वगैरे काय मागायचं नाही, आत्ताच सांगा, मोबाईल पण हातात घ्यायचा नाही सकाळ सकाळ. आता मात्र पुन्हा एकदा भाई चुकतोय, गोलंदाजी मात्र खूप चांगली होते, सुंदर गोलंदाजी संदेशाची, नक्कीच टाळ्यांच्या गजरात स्वागत नक्कीच होतं. यात दोन षटक संपताय, धावा किती आहेत बघूया. 21, 21. आपण पाहिलं तर पहिल्या षटकामध्ये फक्त 15 धावा होत्या आणि फक्त 6 धावा दिल्या. चांगली गोलंदाजी संदेशाची.
कमी आहे.
सेमीफायनलचा राऊंड आहे. गोलंदाज नाव सांगायचं आहे अंकित. अंकित गोलंदाजी करतोय. स्ट्राईकला तो फलंदाज. आता मात्र पहिला चेंडू स्वैर चेंडू आहे. अवांतर धावेची भर पडते. स्वैर चेंडू आहे. एक धावेने धावसंख्या वाढते. एक धावेने धावसंख्या वाढते. धावसंख्येत पुन्हा एकदा भर पडते. आता मात्र एकच धाव मिळते. चांगली गोलंदाजी आता या दरम्यान होते. चांगली गोलंदाजी विश्वकर्मा संघाकडून होते. नितेश इलेव्हन थोडासा आता गडबडलेला दिसतोय, कारण का आधीच्या मॅच आपण पाहिला तर जोरदार फलंदाजी केली होती. चांगली कमबॅक आताही करू शकतात. अजून काही चेंडू शिल्लक आहेत, मात्र भाई स्ट्राईक आहे. भाईची बॅट तळपत नाही. भाईला स्ट्राईक थोडासा चेंज करावा लागेल. डॉट चेंडू आहे. पुन्हा एकदा भाईच्या बॅटवर काही चेंडू आहेत ना, भाई थोडासा नरमला. भाईवर दडपण नक्कीच आहे. भाईकडे क्षमता आहे. भाईकडे आता मात्र एक फटका नक्कीच मारतोय. नितीन चेंडू खाली आहे. 2 धावा मिळत आहे. 2 धावा, तिसरी धाव घेण्यात यश येत आहे का? तिसरी धाव घेण्यात यश येत नाहीये. 2 धावेने धावसंख्या मात्र हळूहळू वाढते. आता मात्र 2 फटके मोठे बसणं गरजेचं असणार आहे, कारण 3 षटकाचा सामना आहे. 18 चेंडूमध्ये जवळपास 40 ते 45 धावा असतील तर नक्कीच चेसेबल टार्गेट असू शकतं. पुन्हा एकदा गोलंदाजीला सज्ज होते गोलंदाज, डावखुरा फलंदाज. आता मात्र फटका जोरदार आहे. आता मात्र बघूया झेल खाली दादू आहे आणि दादू झेल टिपतोय. वा बाई वा गुरु. टेडी टेडी त्या दादूची जरा पप्पी घे ना. चांगली झेल टिपलं. पप्पी घे, घेतलं गेलं लगेच पप्पी घे. पप्पी वा बाई वा.
हा कोण?
नक्कीच पुन्हा एकदा मैदानामध्ये जाऊया. आता मात्र गोलंदाजी विश्वकर्माची खूप चांगली आहे. थोडंसं मनोबल वाढलेलं नक्कीच आहे. चांगली गोलंदाजी, तेवढी चांगली फिल्डिंग होते. आता मात्र स्ट्राईकला नवीन फलंदाज आहे. आता मात्र फटका मारतोय, बघूया झेल होत नाहीये, मात्र फिल्डिंग तेवढी चांगली होते, तेवढा थ्रो होतोय. 3 धावा बंटू भाऊ नक्कीच आहे. 3 धावा घेण्यात यश आलंय. टेडी बेअर तुला मागणी आहे. टेडी इथे समाधान कशकडे माईक जवळ आहे, माईक जवळ. एक मिनिट जरा थांबायचं आहे. एक मिनिट जरा थांबा.
थांब ए थांब. वैभव रन किती आले?
पुन्हा एकदा मैदानामध्ये जाऊया.
आता म्हणजे चेंडू तटवतोय संदेश, चेंडू खाली येतोय, मात्र 2 धावा घेण्यात यश. तिसरी धाव घेतोय का, तिसरी धाव घेतोय का, मात्र तिसरी धाव घेण्यात यश येत नाही आहे. 2 धावा निश्चित मिळत आहेत आणि रनआउटचा खतरा आहे, 2 धावा मिळत आहेत. याच दरम्यान 3 षटक संपलेले आहेत आणि धावसंख्या बघूया आपण, आम्हाला वैभव सांगतील. अजून आपल्याला अंतिम सामना खेळवायचा आहे, काळोख व्हायला नको आहे, चाल लवकरात लवकर सहकार्य करायचं. तो कमबॅक करू शकतो नक्कीच. थोडंसं आपण नंतर जाऊया मैदानाच्या बाहेर टेडीला. चला मैदानात पहिला चेंडू जोरदार फिरत, जोरदार फिरत आहे आणि खरा खेळाडू याला म्हणतात. अपील करताना सुद्धा तो स्वतःहून बाहेर पडला अनिल काते. पहिल्या चेंडूवर सलग 3 मॅच पाहिला तर पहिल्या चेंडूवर बाद होतो अनिल. नक्की डीजे धन्यवाद. आता मध्ये टेडीची वरात करतायत. नक्की आपण जर पाहिलं तर उगवतवाडी हा संघ नक्कीच नावाजलेला संघ आहे. जर गावात राहिला असता तरी पण जी टुर्नामेंट आहे त्यांनी यशस्वी करण्यात जर खरंच सगळ्यांचं योगदान आहे. आणि पाहिलं तर एक मोठा टुर्नामेंट 1 लाख 2 लाखाच्या टुर्नामेंट टेडी नसतो. आता म्हणजे टेडी आता आला अंकित, अंकित एक डावखुरा फलंदाज अंकित नक्की गोलंदाजी खूप चांगली केली होती तिसऱ्या ओव्हरमध्ये. चला वेळ जास्त काढू नका, टीम मिटिंग नको, चला लवकरात लवकर मॅच चालू करायचं. अनिरुद्ध गोलंदाजीला सज्ज होता. पहिल्या चेंडूवर एक मोठा मासा गळाला बसला होता. आता मात्र चांगला फटका मारतोय, सुंदर फटका मारतो. एक धाव मिळते, दुसरी धाव मिळते, तिसरी धाव घेण्यात यश येते का? तिसरी धाव सुद्धा घेतोय, तिसरी धाव घेण्यात सुद्धा यश येत आहे. चांगली रनिंग बिटवीन the wicket या दोन खेळाडूंमध्ये होते. याच फटक्यांची गरज असणार आहे. अभि आहे आणि अजून नक्कीच स्टार खेळाडू दादू माघारी आहे. थोडंसं चेंजेस नक्कीच करतात. अंकितला आता पाठवलंय. याच दरम्यान पुन्हा एकदा गोलंदाजीला सज्ज होतोय तो अनिरुद्ध. स्ट्राईकला आता मात्र आहे तो अभि. त्याबद्दल चांगला पुन्हा एकदा फटका मारतो, पुन्हा एकदा चांगले मिसफील्ड होते आणि पुन्हा एकदा 3 धावा चोरण्यात की 3 धावा नक्कीच मिळत आहेत. मिसफील्ड आपण करतोय, आपल्या धावा कमी आहेत, 31 धावा करायच्या आहेत. मिसफील्ड केली तर नक्कीच थोडंसं दडपण वाढू शकतं. आता मात्र टेडीचा खरं नाही, टेडीचे कपडे बघ ठेवणार नाही ते. टेडीचं खरं नाही, टेडी तू आलायस पण कपडे घालून जाताना वाटत नाही कपडे असतील तुझ्या अंगावर. चला पुन्हा एकदा मैदानात जाऊया, पुन्हा एकदा मैदानाचा थरार पाहूया, मैदानात जाऊया. अनिरुद्ध गोलंदाजी करतोय, अंकित मात्र चांगली फलंदाजी करतोय.
आता मात्र फटका चांगला आहे, मात्र धावा किती मिळत बघूया.
एक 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 एक.
पण एकच धाव डिक्लेरेशन करतायत. शॉट चांगला होता, मात्र धावा एकच मिळते.
एकच एकच बरोबर आहे.
चला पुन्हा एकदा. आता मात्र स्वर चेंडू आहे, अवांतर धावेची भर पडते. आता मात्र टेडी बेअर इथं आलेला आहे, टेडी बेअरचं आगमन आहे. थोडासा वेळ आपण टेडी बेअरकडे जाऊया नक्कीच. जरा मैदानामध्ये आपण जाऊया. चला कृपया जरा सहकार्य करा, साईडला व्हा. चांगला फटका आहे. आता मात्र धावा किती मिळेल बघूया. नक्कीच टेडी बेअरची हालत आपण पाहतोय. 2 धावा या दरम्यान मिळत आहेत. पुन्हा एकदा मैदानामध्ये जाऊया. कृपया जरा शांतता राखा, जरा कृपया सहकार्य करा. आपले शेवटची मॅच आपण पाहणार आहोत. आता आपला सेमीफायनलचा राऊंड आहे, एक अटीतटीचा सामना आहे, थोडंसं सहकार्य करा. नक्कीच मॅच संपली तर आपण त्याचा टेडीचा डान्स पण सुद्धा पाहूया आपण. पण मॅच चालू आहे, ओव्हर संपली की आपण डान्स करायचा. नक्कीच ओव्हर चालू आहे, कृपया सहकार्य करा. अंकित फलंदाजीला सज्ज होतोय, गोलंदाजी करतोय तो अनिरुद्ध. त्यानंतर चांगला फटका आहे, खराब फिल्डिंग भाईची. जरा चेंडू उसळी घेतला त्यामुळे चेंडू काय हातात आला नाही, मात्र 2 धावा निश्चित मिळत आहे. षटक संपतंय, 2 धावाने धाव संख्या बघूया 11, 11 धावा. डीजे जरा वाजव, आपल्या टेडीला नाचवायचं आहे. टेडी डान्स, टेडीचा डान्स बघायला लागेल आपल्याला. 11 धावा झाल्यात. डीजे डीजे डीजे, धन्यवाद डीजे, धन्यवाद डीजे, धन्यवाद डीजे. 12 धावा, सॉरी माफ करा, 12 धावा झाल्यात, माफ करा. जरा आमच्या टेडी आले होते, त्या टेडीमुळे जरा आमची जरा वेडी झाली. चला वेळ काढू नका, चला वेळ काढू नका. पंचाला सुद्धा विनंती आहे, पंचाला सुद्धा विनंती आहे, चला लवकरात लवकर सामना चालू करून घ्यायचा, जास्त वेळ काढू नका, कृपया सहकार्य करा. 12 धावा झाल्यात, पहिलं षटक संपलंय, 12 धावा झाल्यात, 31 धावा करायच्या आहेत. धन्यवाद, धन्यवाद डीजे, धन्यवाद. जरा शांत बसा, जरा जरा मॅच मध्ये जाऊया. तुम्हाला वेळ आहे टेडी, तुम्हाला नक्कीच आम्ही वेळ देऊ. पहिला चेंडू स्क्वेअर चेंडू आहे, दडपण वाढलंय ते बबलूवर.
भेटलास ना रात्री
नक्कीच दडपण नक्कीच वाढता येते बबलूवर. पहिला चेंडू स्क्वेअर टाकतोय, कारण मात्र समोर खेळाडू होतो अभि. चांगला फटका मारतोय. धावा किती मिळतात बघूया. पंच एक धावा डिक्लेरेशन करतायत. नक्कीच एक धावेने फरक काय पडणार नाही, कारण एक धाव गेली तरी फरक पडत नाही. टेडीला चान्स नक्कीच मिळणार आहे. टेडी एक तुम्हाला फक्त 2 मिनिटं तुम्हाला नक्कीच नाचायचं आहे. तुमच्यासाठी पूर्ण अख्खा माहोल तयार झाला, इथे क्रिएट तयार झालाय. पुन्हा एकदा गोलंदाजीला सज्ज होतो तो पुन्हा एकदा गोलंदाज. आता मात्र स्वतः फॉलो थ्रू मध्ये झेल टिपण्याचा चान्स होता, मात्र झेल टिपता आला नाही. मात्र 2 धावा निश्चित घेण्यात यश येतोय. पुन्हा एकदा गोलंदाजीला सज्ज होतोय तो गोलंदाज. पुन्हा एकदा अंकित. पुन्हा एकदा आता मात्र चांगला चेंडू होता, तेवढीच भाईची चांगली फिल्डिंग आहे. मात्र 2 धावा घेण्यात यश येते का? 2 धाव घेतोय. 2 धावाने पुन्हा एकदा धावसंख्या वाढते. पुन्हा एकदा गोलंदाजीला सज्ज होतो तो अंकित. चांगली फटकेबाजी करतोय. सिंगल टप्पा धावा घेतोय. कुठे खराब चेंडू असेल तर 2-3 धावा करतोय.
त्याला बांधून ठेवाय का ते पोलाला?
दिलीप दिलीप ए ए दिलीप थांब जरा.
पुन्हा एकदा अंकित गोलंदाजीला सज्ज होतोय. बबलू गोलंदाजीला सज्ज होतोय. स्ट्राईकला येतो डावखुरा फलंदाज अंकित. अंकितकडे क्षमता आहे, अभिकडे क्षमता आहे, फटकेबाजी करण्याची गरज असणार आहे. मात्र बॅटवर काही चेंडू येत नाही. सिंगल धाव घेतोय. सिंगल धावेने धावसंख्या वाढत नाही, संख्या स्थिरावलेली आहे. एक धाव मिळते. चांगली गोलंदाजी आता मात्र पहिला चेंडू स्क्वेअर टाकला होता, त्यानंतर मात्र गोलंदाजीला लय मिळाले आणि गोलंदाजी खूप चांगली करतोय तो गोलंदाज. यानंतर अंतिम सामना बघूया यांच्यात कोण जिंकेल आणि तो भोंसाळी संघासमोर खेळणार आहे. आणि आता मात्र चांगला चेंडू आहे. किपरची थोडी चूक नक्कीच झाली नाही तर मोठा मासा गळायला लागला. या दरम्यान षटक संपलेला आहे. धावसंख्या बघूया. चांगला फटका आहे, सुंदर फटका आहे, जबरदस्त फटकेबाजी. जातोय धावा 4, सीमारेषा बाहेर चौकार.
कृष्णा सातपुते टेनिस क्रिकेटचा खरा सचिन तेंडुलकर.
तर होतोय तो अंकित. चांगली गोलंदाजी केली होती आणि नंतर चांगली फलंदाजी करतो. आता पुन्हा चांगला फटका आहे, सुंदर फटका आहे. धावा किती बरं? 1 2 3 4 की 5 6 7 आणि धावा मिळतात 4. हो गया बेडा पार. लगाव डीजे.
चालू ना मॅच.
धन्यवाद डीजे. मी म्हटलं होतं अमोल जी भैरमकर साहेब आले, त्यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आले अंकितसाठी या दोन चौकासाठी. मी म्हटलं खिशात हात जाणार, साहेब आले, साहेब सुद्धा आनंद लुटतायत. अमोलजी भैरमकर 101 रुपयाचं पारितोषिक आहे. कारण क्रिकेट खेळले, क्रिकेटचे मोठे चाहते आहेत प्रत्येक ठिकाणी. अमोलजी भैरमकर नक्कीच असतात आणि 101 रुपयाचा पारितोषिक. पुन्हा एकदा चांगला फटका, चांगला फटका, झेल होतो का? झेल खाली जातोय, झेल टिपतोय का? आता मात्र झेल टिपतोय आणि एक मोठी खेळी बाद होते.
कोण माहित ना काय?
कृष्णा सातपुते टेनिस क्रिकेटचा खरा सचिन तेंडुलकर.
धन्यवाद डीजे. 4 चेंडू 2 धावा, 4 चेंडू आणि 2 धावांची गरज आहे जिंकण्यासाठी. 4 चेंडू 2 धावा, एक धावा केला तर इक्वल होईल, मात्र चेस करायचंय, कंपल्सरी चेस आहे, त्यामुळे 4 चेंडू आणि 2 धावा. 4 चेंडू 2 धावा, 2 धावा, 4 चेंडू. आता मात्र विश्वकर्मा संघाचं जवळचं पारडं नक्कीच जड आहे. मात्र क्रिकेटचा हा फॉर्मॅट असा आहे की काही होऊ शकतंय. 4 चेंडू आणि 2 धावांची गरज आहे. 4 चेंडू 2 धावा, 2 धावा, 4 चेंडू. काय होत आहे? स्ट्राईकला फलंदाज आणि धावा मिळतात बघा. एक धाव, दुसरी धाव घेण्यात येत आहे आणि 2 धावा खेळण्यात यश येत आहे आणि विजयी झालाय तो विश्वकर्मा संघ. विजयी संघाचं अभिनंदन. मी अंकित ठाकूर फलंदाज याला विनंती करतोय. अंकित, अंकित, अंकित.